लाल शिंदे सातारा पोलीस उपस्थित आहेत, त्यांचाही स्वागत आहे.
राजवीर भोसले, शिवराज शेंडगे यांची कुस्ती माननीय रणजित नाईक निंबाळकर दादा यांच्या हस्ते लागलेले. दोन्ही पैलवानाला मनपूर्वक शुभेच्छा.
दादांच्या शुभ हस्ते मैदानामध्ये चाललेली कुस्ती कुस्तीतल्या जाणकारांना माहिती, अस्सल कुस्ती चालू आहे. तांबड्या लांगेचा विकी करे नात्यापुत्याचा आणि निळ्या लांगेचा तेजस गोफणे ढवळचा, शुक्रवार पेठ आणि फलटण.
रणवीर राजे यांचा सत्कार शिंदे सर यांनी करावा. यानंतर पैलवान माननीय बजरंग गावडे नाना यांचा सत्कार या ठिकाणी राजेंद्र सोनवलकर यांनी करावा. याचबरोबर माननीय सचिन कांबळे पाटील यांचा सत्कार या ठिकाणी फुलचंद सोनवलकर यांनी करावा.
विजेते पैलवानसाठी
माननीय अशोकराव जाधव दादा यांचा सत्कार या ठिकाणी पंकज शिंदे यांनी करावा.
माननीय श्री मदन देवकाते पाटील, व्हाईस चेअरमन, माळेगाव सहकारी साखर कारखाना यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. कुस्ती करा आता पैलवान. आणि या गावचे दोन सुपुत्र ज्यांची संकेत संजय पवार, खरोखर कोरोना काळामध्ये पितृछत्र हरपलं, पण या दोन भावंडांनी कष्टाच्या आणि जिद्दीच्या जोरावरती संकेत संजय पवार याची इंडियन आर्मीमध्ये निवड झालेली आहे आणि त्याचा सक्का बंधू सफल संजय पवार याची मुंबई पोलीस दलामध्ये निवड झालेली आहे. त्या दोघांचा सन्मान व्यासपीठावरती होणार आहे.
मैदानाच्या पुढे जे रसिक उभे राहिले त्यांनी थोडं बाजूला व्हा. दादा कुस्त्या पाहतात. व्यासपीठावरील मान्यवरांना कुस्त्या पाहू द्या. सगळ्यांना आस्वाद घ्या. समोर जे उभे आहेत ना व्यासपीठाच्या समोर हलगीवाल्यांच्या शेजारचे घ्या, खाली बसून घ्या.
खाली बसून घ्या, विनंती आपल्याला.
दादा या ठिकाणी कुस्त्यांचा आस्वाद घेतात. खऱ्या अर्थाने वाढदिवस कसा साजरा करावा हे तिरकवाडीवाल्यांनी आदर्श घालून दिलेला आहे.
अहो मगाच मी सांगितलं, दादांकडे बघितलं की खरोखर पार्लमेंट मधले बाकीचे खासदार दादांकडेच बघत राहतात.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
ती भारदार उंची, ते भालाच्या टोकासारखं निघालेलं भेदक नाक, ते डोळे, त्या मिशा, असं भारदार आणि दमदार नेतृत्व आपल्या फलटण तालुक्याला आणि माढा मतदारसंघाला लाभलं, हे खऱ्या अर्थानं आपलं भाग्य आहे. आणि कुस्तीवरती पैलवानांवरती विशेष प्रेम असणारे म्हणजे रणजित सिंह दादा नाईक निंबाळकर. खरोखर आज आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त कोणता कार्यक्रम आयोजन करायचं याचं जाण आणि भान या आयोजकांना आहे. म्हणून तर मर्दुरकी आणि पुरुषार्थाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दादांच्या वाढदिवसानिमित्त. एकदा या आयोजकांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा. माननीय श्री युवराज बापू सोनवलकर पाटील असतील, माननीय श्री रवींद्र शिंदे सर असतील, माननीय श्री अतुल पवार साहेब असतील तात्या, त्याचबरोबर श्री पंकज भैया शिंदे, माननीय श्री राजेंद्र सोनवलकर पाटील व माननीय श्री फुलचंद सोनवलकर पाटील युवा नेते, या सर्व आयोजक मंडळींचं एकदा टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करायचं आहे. कुस्ती मर्दुरकी आणि पुरुषार्थ म्हणजे कुस्ती, आणि या कुस्तीवरती प्रेम करणारे आपले खासदार त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज हे भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त. खरोखर कौतुकास पात्र आहेत सर्व आयोजक मंडळी आणि ग्रामस्थ तिरकवाडी. या
या ठिकाणी
करे गोपने.
माननीय युवा नेतृत्व अभिजित भैया निंबाळकर यांचं या ठिकाणी स्वागत. माननीय अमोलजी सस्ते यांचं या ठिकाणी स्वागत. या दोघांचाही सत्कार अतुल पवार आणि फुलचंद्र सोनवलकर पाटील यांनी करावा. आणि यादीची जी भोसले आणि सेंडगेंची दादांच्या हस्ते कुस्ती लागली होती ती कुस्ती लावून घ्यावी.
एक मिनिट जरा आतली कुस्ती होऊ द्या.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
महाराष्ट्रातली वजन गटातली तगडी कुस्ती समोर चालू आहे. त्यांच्या दिसण्यावर जाऊ नका. वजन गटातले चॅम्पियन पैलवान आहे दोन्ही. तांबड्या लांगेचा विकी करे, पोलादी कांबसारखी तब्येत असलेलं पोरग. खरडून काढलं तर अंगावर मांस नाही, पण कुस्तीचा लय वास आहे त्या पोराकडं. कामाचं तेवढंच अंगात ठेवलेलं आहे, बाकी सगळं जाळलेलं आहे कुस्ती मेहनतीनं. नात्या भुत्याला शंकर काळेचा पट्टा तांबड्या लांगेचा आणि निळ्या लांगेचा दोन्ही पायाला काय निकॅप लावलेला, उंचीला जवळ असलेला तेजस गोफणे, एका गरीबाघरचं पोरग, मुकुटराव गोपने वस्ताचा चिरंजीव, ढवळगावचं पोरग, पण शुक्रवार पेठ तालमीला सराव करतोय. महाराष्ट्र चॅम्पियन राहुल सरकचा पट्टा आहे. अशी कुस्ती समोर चालू आहे. दादांच्या शुभास्ते कुस्ती लागलेली आहे. कब्जा घेतलेला गोपनेना, घालून नेण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे करेचा. या कुस्ती मैदानासाठी दादांचे अंगरक्षक म्हणून काम पाहणारे आपल्या महाराष्ट्र पोलीस दलाचे कर्मचारी माननीय श्री अमोल अडसूळ सर, त्याचबरोबर सचिन अडसूळ सर, दशरथ खाडे, शशी गारडे, माननीय श्री बाळासाहेब दांडेकर, माननीय श्री कुणाल शिंदे याच गावचे, खरोखर दादांच्या अंगरक्षकाची भूमिका पार पडताय. पैलवान बाबू भुजबळ आमचा सहकारी मित्र, महाराष्ट्र पोलीस दल सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदा समाजाच्या संरक्षणासाठी माणसात उभा असणारा देव माणूस म्हणजे पोलीस खातं. अशा सणासुदीच्या काळामध्ये, यात्रे जत्रेच्या काळामध्ये आपण आनंदाने उत्सव घरामध्ये साजरे करत असतो, पण आपले हेच पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी, आपल्या संरक्षणासाठी सण सूद काही त्यांना होत नाही आणि ते रस्त्यावरती उभा असतात, असं पोलीस खातं. आणि याच पोलीस खात्यानं अनेक पैलवानांना जीवनाची भाकरी दिलेली आहे. भारत देशामध्ये महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यामध्ये सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यात कराड तालुका, कराड तालुक्यात गोळेश्वर नावाचं गाव आणि खाशाबा जाधव पैलवानाचं नाव. याच सातारा जिल्ह्यानं दादा भारताला ऑलिम्पिकचं पहिलं पदक मिळवून दिलं. असा आपला सातारा जिल्हा, शूरवीरांचा जिल्हा, पैलवानाचा जिल्हा, अर्धक्रांतिकारक नेत्याचा जिल्हा, सैनिकाचा जिल्हा म्हणून ओळख असणारा सातारा जिल्हा. आणि खाशाबा जाधवांना कुणी जीवनाची भाकरी दिली तर याच पोलीस खात्यानं 1952 ला ऑलिम्पिकचं पदक आणलं. आणि मग पोटाची व्यवस्था काहीतरी व्हावी, जीवनाची भाकरी मिळावी म्हणून अनेक राजकर्त्यांच्या राजदरबारी हेलपाटे घातले, शासन दरबारी हेलपाटे घातलं, कोणी त्यांची कदर केली नाही, पण या पोलीस खात्यानं समाविष्ट करून घेतलं खाशाबा जाधवांना आणि जीवनाची भाकरी दिली. असं पोलीस खातं. 2011, 12, 13 चे ट्रिपल महाराष्ट्र केसरी DYSP Narsing Yadav पैलवानकीनच या लाल मातीनच पोलीस खात्यामध्ये समाविष्ट करून घेतला. 13, 14, 15 ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी त्यांनाही DYSP पदावरती रुजू करून घेतलं. राष्ट्रकुल पदक विजेते राहुल ननावारे, हिंद केसरी सुनील सोळंके आणि कितीतरी पैलवान कॉन्स्टेबल आहे, कोण सेना दलात आहे, असे पोलीस खाता. आणि खरोखर दादा आपल्या तालुक्यातल्या पैलवानांसाठी आपल्या माध्यमातून ठोस काम होत आहे. याबद्दल सर्व फलटण तालुक्यातील पैलवान मित्र, वस्ताद मंडळी यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक आभार मानतो. कारण कुस्ती म्हणजे गरीबागरीब केली जाते.
या ठिकाणी अनुपजी शाह यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचाही सत्कार या ठिकाणी आयोजकांनी करावा. याचबरोबर आदरणीय कोरेगावकर यांचे आगमन झालेलं आहे, त्यांचाही सत्कार व्हावा.
हो, आणि टाळ्या टाळ्या टाळ्या. देवानं दोन हात दिलेले, चांगल्याचं जरा कौतुक करा. मगाच मी सांगितलं अस्सल कुस्ती जोडलेले.
विजय कुस्ती झाली तर विजेत्या मल्लाला तात्तर वस्तादकडनं 100 रुपये बक्षीस जाहीर झालेलं आहे. माझ्यासाठी का? हा, उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून पैलवान तात्तर वस्ताद यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये बक्षीस झालेलं आहे. खरोखर कुस्त्या जोडणाऱ्यासाठी एकदा टाळ्या करा. आयोजक मंडळींनी जबाबदारी दिली पैलवान ऋषिकेश पवार वरती आणि निपक्षपातीपणानं निस्वार्थीपणानं काम करणारा या गावचा एक युवक तरुण पैलवान म्हणजे ऋषिकेश पवार. त्याच्यासाठी खरोखर एकदा सगळ्यांनी टाळ्या करा. असं कुस्त्या जोडलेल्या आहेत, असं मैदान जोडलेलं आहे. आम्ही रोज याच बाजारात महाराष्ट्रभर फिरतोय. पाठीमागच्या महिन्यात 28 तारखेपासून आजपर्यंत एकही दिवस खाडा नाही, रोज मैदानात आहे. पण अशा कुस्त्या क्वचितच पाहायला मिळतात. घट्ट आणि खचेर कुस्त्या, काटा कुस्त्या. प्रशांत कोरेगावकर यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. प्रशांत कोरेगावकर. कुस्ती प्रेमी गजानन शिंदे सर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद गजानन शिंदे सर. कुस्ती करा पैलवान. आक्रमण. चालू कुस्तीसाठी फलटण तालुका भाजप अध्यक्ष बजरंग राणा गावडे यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षीस, पैसा आणि बक्षीस यातला फरक सांगतो. पैसा मिळवण्याचे अनेक मार्ग असतात, पण मर्दुमकी गाजवायची, पुरुषार्थ गाजवायचा आणि बक्षीस मिळवायचं. पैसा मिळवायचे अनेक मार्ग असतात. आपल्या घरातही अन्न असतंय आणि देवाऱ्यातही अन्न असतंय, पण देवाऱ्यात ठेवलेल्या अन्नाला प्रसाद म्हणतात. आपल्या घरातही पाणी असतंय आणि देवाऱ्या पुढेही पाणी ठेवलं जातं. देवापुढे ठेवलेल्या पाण्याला तीर्थ म्हणतात. हा फरक आहे बक्षिसातला आणि पैशातला. अशी मर्दुमकी गाजवावी लागते, पुरुषार्थ गाजवावा लागतो आणि मग बक्षीस मिळालं जातं. धन आणि दानत याचा सुंदर मिलाप पाहायला मिळतो तिरकवाडी ग्रामस्थांकडे. अनेक या गावातील तरुण पोलीस दलामध्ये, कोण इंडियन आर्मी मध्ये, कोण MSEB मध्ये, उद्योजक अनेक जण आहेत. पण गट तट पार्टी पंत भेद सगळं काही विसरून चांगल्या कामासाठी एका घोंगड्यावरती यावं तर तिरकवाडीकरांनी. आणि आजच्या या कुस्ती मैदानचं आयोजन आपल्या सर्वांचे लाडके युवा हृदय सम्राट पाणीदार खासदार माननीय श्री रणजित नाईक निंबाळकर दादा यांच्या वाढदिवसानिमित्त दादांवरती प्रेम करणारे त्यांचे कार्यकर्ते माननीय श्री युवराज बापू सोनवलकर, रवींद्र शिंदे सर, अतुल तात्या पवार, पंकज भैया शिंदे, श्री राजेंद्र सोनवलकर पाटील आणि श्री फुलचंद सोनवलकर पाटील यांनी असं कुस्ती मैदान घेतलं आणि आपल्या नेत्याला वाढदिवसानिमित्त अशा शुभेच्छा कुस्ती मैदानाच्या माध्यमातून.
खऱ्या अर्थाने जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात ते कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या पद्धतीने हे मैदान चाललेलं आहे. आपल्या पोटी संतान जन्माला आली तर ती देशप्रेमासाठी, राष्ट्रकार्यासाठी अर्पण करावी आणि मातीसाठी तिने आपला प्रामाणिकपणा जपावा. म्हणून खऱ्या अर्थाने माढ्याचे पाणीदार खासदार जलनाईक आदरणीय दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी तिरकवाडीकरांनी अतिशय योग्य असं मैदान निर्माण केलेलं आहे. म्हणून संपत्तीच्या पाठीमागे न लागता संतती अशी तयार करा की संतती आपोआप तुम्हाला संपत्ती घरी.
अहो, छत्रपती शाहू राजांनी गादीवरती बसल्याबरोबर पहिली कामगिरी केली, मोतीबाग तालमीची स्थापना केली.
आणि म्हणून
1994 ला गादीवरती बसले आणि 95 ला मोतीबाग तालमीची स्थापना केली आणि मोतीबाग तालमीच्या दारावरती आज लिहिलेलं आहे, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर संपत्ती सर्वश्रेष्ठ संपत्ती सांगितली शाहू राजांनी.
आणि म्हणूनच अनिकेतजी कदम आपल्याला सुद्धा खऱ्या अर्थाने सलाम. मैदानातली कुस्ती आणि शब्दातली कुस्ती याच्यामध्ये कुस्ती असते.
खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा यांच्याकडून चालू कुस्तीसाठी विजेत्या पैलवानाला 1000 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे.
आपल्या वाणीलाही सलाम.
आणि मी कुस्ती निवेदक पैलवान अनिकेत कदम माझ्यासाठी माझ्या वाणीचं कौतुक करून 1000 रुपयाचं बक्षीस दादांकडून आलेलं आहे. धन्यवाद दादा. त्याचबरोबर पैलवान बजरंग नाना गावडे, भाजपा तालुका अध्यक्ष यांच्या वतीनं कुस्तीवरती 200 रुपये बक्षीस झालेला आहे आणि माझ्यासाठी 200 रुपये बक्षीस झालेला आहे. माननीय श्री युवराज चिरंजीव रणवीरराजे नाईक निंबाळकर यांचं आखाड्यावरती आगमन झालेलं आहे. त्यांचा माननीय युवराज चिरंजीव रणवीरराजे नाईक निंबाळकर. ए हलगीवाले, काही घडू शकतोय. सरपंच साहेबांच्या वतीनं वैयक्तिक कुस्ती लागते. 5000 रुपये इनामाची. माननीय श्री सागर अभंग साहेब, विडणी गावचे विद्यमान सरपंच, रणजित सिंह दादा नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक सागर शेठ अभंग यांच्या वतीनं वैयक्तिक 5000 रुपये इनामाची कुस्ती. बनगर पैलवान हात वरती करा. आटपाडी नामदेव वडरे आत्ताचा पट्टा आणि धमकी. आप्पा लोखंडे आप्पा तालमीत वाजता त्याला शिकवतोय. तुम्ही आता जरा थांबा, विनंती आपल्याला. सगळ्यांनी पाठीमागे सरा, बाहेर न कोणी अचानक वस्ताद होऊ नका. पंच निपक्षपाती आणि कणका निर्णय देणारा अनेक वेळचा महाराज चॅम्पियन आहे तो नवनाथ शेंडगे, कुस्तीतला जादूगार म्हणून ज्याची ओळख होती. आपला परका त्याच्याकडे काय चालत नाही. दंडे पैलवान आत येईल, तूच लाव ठेप. आता थांबा जरा लागा. राहुल भाऊ तिथं उभा आहे पुढं, वस्ताद उभा आहे तिथं, तुम्ही थांबा जरा, विनंती, तोंड बंद ठेवा.
आदरणीय प्राचार्य काळे सर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. काळे सर यावर.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन माननीय श्री मदन नाना रेवकाते यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि निकाली कुस्ती झाली तर पैलवान उपसरपंच सचिन पिसाळ भाडवे हा आणि पैलवान अर्जुन पिसाळ यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे, निकाली झाली तर.
भोसले जय भवानी हायस्कूल तिरेकवाडीचे प्राचार्य आदरणीय काळे सर यांच्या हस्ते आदरणीय दादांचा सत्कार होत आहे. या साहेब. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मान्यवरांची मांदियाळी या ठिकाणी जमलेली आहे आणि या ठिकाणी अस्सल कुस्त्या आपल्याला बघायला मिळतात, त्याचा आपण सर्वांनी आनंद घ्या.
कुस्ती करा. आपल्यासाठी वेळ दिला होता पैलवान.
हा, चालू कुस्तीत गुणावरती कुस्ती लावली जाईल. 5 मिनिटात निकाली नाही झाली तर. त्यातले 2 मिनिटं संपलेले आहेत. एकदा दोघांसाठी टाळ्या करा. कुस्ती हा खेळ असतोय, एक पडणार असतोय तर एक पाडणार असतोय. विजय पराजय होत असतोय, पण पडला का पाडला यापेक्षा लढला कसा याला फार महत्व असतंय.
तेजस उचल.
विजय झाला आणि पराजय झाला म्हणजे एवढं मोठं काही नाही, कारण मरणाची कुस्ती म्हणतात याला. बलग्याने कब्जा घेतला पलीकडे आटपाडीच्या.
तेजस उचल.
सुनील मध्ये तिकडे पंच आणि पंचाचा निर्णय.
अंतिम.
संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस गोफणे शुक्रवार पेठ तालीम फलटण, राहुल सरकचा पट्टा, चितपटीनं विजय झाला.
हॅलो.
विक्रम कोकळे पैलवान यांच्याकडून.